विधानसभा दोन हजार चोवीस दोनशे चोपन्न माळशिरस राखीव मतदारसंघातून उत्तमराव जानकर तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी विजयी. उत्तमराव जानकर यांना एक लाख एकवीस हजार सातशे तेरा मते मिळाली, तर भाजपचे रामभाऊ सातपुते यांना एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मते मिळाली, तर नामदास अंकुश यांना तीन हजार पंचेचाळीस मते मिळाली असून वंचित बहुजन आघाडीचे राजकुमार यांना दोन हजार दोनशे अडुसष्ट मते मिळाली, तर त्रिभुवन धाईंजे यांना एक हजार सातशे एक मते मिळाली. तसेच सूरज सरतापे यांना एक हजार तीनशे चोवीस मते मिळाली असून सुधीर पौळ यांना सहाशे आठ मते मिळाली. तसेच अर्जुन धाईंजे यांना पाचशे एकोणपन्नास मते मिळाली असून प्रोफेसर डॉक्टर सुनील लोखंडे यांना चारशे पंचवीस मते मिळाली, तर दादा लोखंडे यांना तीनशे दहा मते मिळाली असून ॲडव्होकेट मनोजकुमार सुरवसे यांना दोनशे सत्तावन्न मते मिळाली, तर डॉक्टर कुमार लोंढे यांना दोनशे सहा मते मिळाली असून वरीलपैकी कोणालाही आमचे मत नाही, अर्थात नोटा यांना एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मते पडली. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.